नमस्कार. मका आपली पेरून तेरा चौदा दिवस झालं, त्याच्यावरती पाऊस अजिबात झालेला नाही. एक दोन दिवसात पाऊस झाला तर ठीक आहे, नाही तर मग पाणी चालू करावं लागेल. मकाला पाणी चालू नाही तोपर्यंत मग मिरच्या लावून घेतल्या होत्या आणि मिरच्याला पाणी काल दिलं आणि मिरच्याला हिरीचंच पाणी दिलेलं आपलं सवळं पाणी. मग आता मकाला चालू करायचं म्हटलं की आता तिथला चंबर बंद करून आपलं शेततळ्याचं नाहीतर मग बंधाऱ्याचं पाणी जे गोडं पाणी नदीचं आहे ते नदीचं पाणी द्यायला चालू करायचं आहे. चंबर मग आता हे बंद करू आणि इकडचं चालू करू. तोपर्यंत आता दंड हे आपण केलेलं होतं गड्याकडनं, पण काय काय ठिकाणी दंडाला माती लागली नाही, त्या ठिकाणी आपण आता पाटीनं जरा थोडी माती टाकून दंड चांगला बांधून घेऊ आणि नंतर मग चंबर आवळून चंबर ह्याचा शेततळ्यातलं चंबर आपलं चालू करू. तोपर्यंत घेऊ माती टाकून दंडाला. चला, दंड आपलं बांधून झाले पूर्ण, माती सगळी दंडाला लावली आणि आता हा हिरीवरचा आपल्या चंबर आहे, हा बंद करू आणि शेततळ्याजवळ तर चंबर चालू करू, म्हणजे मकाला पाणी जाईल. आणि मोटर पण आपल्याला शेततळ्याजवळचे चालू करायचे. पावसाचा काय भरोसा नाही. हिरीवरचा चंबर बंद केला आणि आलो आता शेततळ्यावरती. तर हा चंबर आहे, हे चंबर खोलून आपलं शेततळ्यावरचं पाणी चालू करायचं उद्या सकाळी. अजून अर्धा आहे शेततळ, हे पाणी काढल्याशिवाय आता ह्यात दुसरं नवीन काय भरता येणार नाही आपल्याला नदीचं पाणी. त्या अगोदर आता मकर काढून घ्यायचं, नंतर मग बंधाऱ्याला पाणी भरून घेऊ. किती शेरड्या द्या स्वप्नील आता सगळी किती आहे ते?
पंधरा
पंधरा शेरड आहे ते.
पंधरा शेळ्या दोन लाख उत्पन्न आहे दरवर्षी.
हां, वर्षाला दोन लाख.
वर्षाला दोन लाख उत्पन्न आहे.
हां,
दोन शेळ्याची पंधरा शेळ्या झाल्या.
दोन शेळ्या पहिल्या दोन शेळ्या होत्या.
पहिल्या दोन शेळ्या होत्या, त्याची आता पाटर होत हे होत सगळ्या घरच्या शेळ्या आहेत.
हां, ही ही सगळी घरचीच आहे ती.
त्यात विकत आणलेली एक पण शेळी नाही, सगळी घरची शेळ्या आहेत.
बोकडा सगळी घरातली ती. बोकडाचं उत्पन्न म्हटलं तर म्हणजे दोन
बोकडाचं उत्पन्न मागल्या पंधरा दिवसा पाठीमागं सहा बोकडे विकली ती एकसष्ट हजार, एकसष्ट हजारला सहा बोकडे विकली.
एकसष्ट हजाराला म्हणजे उत्पन्न चांग धंदा चांगला आहे.
उत्पन्न एक नंबर शेळ्यांचं.
हां,
नवीन यंग पोरासनी करायला चांगला आहे.
जोडधंदा चांगला आहे. शेत शेती
जोडधंदा एक नंबर, शेती धंद्याला जोडधंदा एक नंबर आहे.
म्हणजे जनावर करण्यापेक्षा शेळा जर धंदा केला तर जोडधंदा चांगला आहे.
होय होय, एक नंबर. जर शेळ्या ही करण्यापेक्षा शेळ्याचं उत्पन्न चांगलं आहे. कमी खर्चात कमी भांडवलात शेळ्याचं उत्पन्न एक नंबर आहे.
म्हणजे तुझी पहिली दोनच होती ना, त्याची परत वाढवत वाढवत एवढी वाढवली.
पहिल्या दोन शेळ्या होत्या, त्याच्या वाढवत वाढवत त्याच्यात घरच्या आपल्या पाठी होत राखत राखत शेळ्या पंधरा झाले.
हां,
आता
आता हे बंदिस्त पूर्ण केलं हे.
बंदिस्त पूर्ण केले, एक सहा महिने झाले बंदिस्त केले.
हां,
पहिलं आपलं असंच
हो, हे बंदिस्त केले पूर्ण. हे पुतण्याचं आहे आपल्या. आता हे त्यांचा चारा हे आता इथे टाकण्यासाठी कडबाकुट्टीनं वैरण कट करायचे. घास गवत वगैरे ह्याच्याकडे आहे, ह्यामध्ये टाकले की हे सगळेजण येऊन खातात. त्यात कोंबड्या पण केल्या त्यांनी, त्याच्या बाहेर कोंबड्या जात नाहीत.
कोंबड्या घरी अंडी खायला,
हा,
कोंबड्या पण आहेत आपलं घरी अंडी खायला. कोंबड्या पाच सहा आहेत त्या.
ह्याच्या कोंबड्या ह्याच्या बाहेर जातच नाही ते आतमध्ये.
नाही ना, अजिबात जात नाही. आतमध्ये सगळ्या कोंबड्या असतात,
आणि हिथं अंडी घालते वर, वर पत्र्यावरती अंडी घालते ते, तिथं बसते ते.
वर अंडी घालते.
हो बघा, एक अंड सापडलं. घरच्या पुरता अंडे पण होते ते. आणि इथं दोन त्याने असं पार्टिशन केले. एक येलेलं जर असेल, येलेली शेळी असेल तर एका बाजूला, आणि कोकरांसाठी दुसरे जे कोकरं बोकडं जे आहेत ते एका बाजूला. अशी सिस्टीम केली आहे. कोंबड्याचा खरोडा आतमध्ये ठेवला आहे. लांडगा कोल्हा जरी आला तरी पण इथं त्या बंदिस्त त्याच्यात आतमध्ये येऊ शकत नाही. कडन पूर्ण मुरुम टाकून त्यांनी हे करून टाकलेलं आहे. हे खाण्यासाठी केले तर आहे ते, आणि पाणी सुद्धा भरून आतमध्येच ठेवले, जेणेकरून त्यांना पाणी कमी पडू नये.
पाणी पाजाई काय म्हणून
ते कशाचं आहे आता ती शेंड आणले ते तुझीच आहे ना ते?
हा, मी खाते बिते तर करायचं दाबाई घ्या फोटो काढा.
हो शेरडांचं. हो हो बघा, शेरड बरोबर टायमिंगला खायला त्यांना येते. ही आता एकदा टाकले की संध्याकाळी सकाळीच परत.
उत्तम जोडधंदा शेतीला, जास्त व्याप नाही,
कमी खर्चात.
माणूसबळ जास्त लागत नाही आणि कमी खर्चात.
आता शेळ्यांसाठी वेगवेगळ्या
हो बघा, ही शेरडासाठी खाद्य केले. किती गुंठामध्ये
सुबाबळ दहा गुंठ्यामध्ये शेळ्यांसाठी खाद्य आहे. पंधरा शेळ्या दोन म्हशी ह्या दहा गुंठ्या वैरणीत.
वर्षभर वल्ला हटत नाही,
वर्षभर यांना वैरण काय घ्यायची गरज नाही, दुसरी वैरण लागत नाही, वल्ला हटत नाही, कंटिन्यू वल्ल राहतं.
वल्ला हटत नाही. पण ह्यात काय काय केलंय पण हे
हादगा, सुबाबळ,
ही हादगा आहे बघा, हे हादगा सुबाबळ, सुबाबळ इथं आहे.
रेड नेपियर,
रेड नॅपियर म्हणजे घास गवताचा ते प्रकार आहे, घास गवत पण आहे. आणि तुती
पलीकडे बुलेट नेपियर आहे, नेपियर आहे ते आहे ते आपलं बुलेट नेपियर आहे.
म्हणजे घास गवताचं म्हणजे शेरडांसाठी आणि ह्याच्यासाठी.
घासगवत आहे, शेळ्यांना घासगवतासाठी कटर करून टाकायचं नाही.
त्याला कूस वगैरे असते का असं काय?
ते बुलेट नेपियरला कुस नाही, स्मार्ट नेपियरला कुस नाही, बिगर कुशीचं घासगवत आहे.
हां. आणि ही तुती पण शेरडासाठीच आहे,
हे तो ते शेळ्यांसाठी हा आता टाकली शेळ्यांना.
ही तुती.
ही रेड नेपियर आहे.
महत्वाचं म्हणजे वर्षभर हटत नाही ओला,
वर्षभर व दुसऱ्या चाऱ्याची अजिबात गरज नाही. दहा गुंठ्यात सगळं.
म्हणजे हे तोडून गाठले की परत मागोमाग परत पाणी दिले परत उगा.
हा पाणी ड्रिप पद्धतीचं पाणी आहे, ड्रिपने ऑटोमॅटिक पाणी आहे.
हां बघा, ड्रीप असं केलेलं आहे. ड्रीप करून म्हणजे दारं धरायची, पाणी द्यायचं असं काही हे नाही. ड्रीपनं कॉक चालू केला की पाणी पडतं आणि सेज लावली की असं बुडा सकट गाठलं जाते पूर्ण,
डबीचं काय घटना म्हणून सांगतो, शेणखतावर आहे म्हणतोय सगळं, फक्त शेणखत, अजिबात विर्या किंवा काय ह्याला अठराशे चाळीस अजिबात नाही, फक्त शेणखतावर आलेला आहे.
फक्त शेणखतावर, वरखत अजिबात नाही. हे बघा, सेज लावून आता हे संपलेलं आहे, तोपर्यंत मागं आता यायला चालू झाले, त्याला पाणी चालू झाले की हे संपोस्तोर हे इकडचं हे संपोस्तोर इकडं चालू होते हे पूर्ण, हे पूर्ण इकडनं होस्तोर इकडं परत परत घालायला येतं. हे अजून काय दुसरं आहे का यात?
शेवट.
हे लावूनच्या लावून आणि शेवरी पण आहे, हे पण कट करून शेरडांना चारा म्हणून चांगला उपयोग होतो. एक नंबर. चला तर आता दिवस मावळला आहे, अंधार पडायला लागला आहे, जाऊया घरी आणि भेटू उद्या ब्लॉगमध्ये.